चालू करा. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा दोन हजार पंचवीस अहिल्यानगर या ठिकाणी होत आहे आणि बऱ्यापैकी महाराष्ट्र केसरी ओपन गटातील पहलवानांच्या कुस्त्या आलेल्या आहेत. सायंकाळच्या सत्रामध्ये माती विभागातनं चार आणि मॅट विभागातनं चार आहे. आजच्या सत्रामध्ये महाराष्ट्र केसरी कोण होईल त्याचा थोडासा अंदाजा लावू शकतो. कधी महाराष्ट्र केसरी पण आपण भाकीत करू शकत नाही, हाच होईल, परंतु त्याच्या पूर्वीच्या कुस्त्या आणि सर असो, मी असो किंवा हे मान्यवर असो, कुस्ती क्षेत्रात आम्ही काम करतो, त्यामुळे काही गोष्टी अंदाजा लागत असतोय, एक अभ्यास असतो. सर, काय सांगाल महाराष्ट्र केसरी कुस्ती संदर्भात? आणि बघायचं झालं तर प्रकाश बनकर आणि वेताळ शेळके यांच्या कुस्तीसाठी प्रेक्षक येणार आहेत आणि चर्चेची कुस्ती.
नमस्कार. महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीस कोण होणार ही उत्सुकता अखंड महाराष्ट्राला लागलेली आहे. आज चौथ्या दिवसाचं सायंकाळचं सत्र माती विभागामध्ये महेंद्र गायकवाड सोलापूर जिल्ह्यातला, पुण्याला सराव करतो, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन, अर्जुन अवॉर्ड काका पवार यांचे पट्टे, तो जागतिक कीर्तीचा पलवान आहे, तो जागतिक विजेता आहे. दोन हजार तेवीसचा तो उपमहाराष्ट्र केसरी आहे. अनेक स्पर्धेचा अनुभव आहे, ध्येयसृष्टी अगदी ते तगडी लाभलेली आहे. शिर्शी गाव त्याचं आहे, सोलापूर जिल्ह्यातलं मंगळवेढा तालुक्यातलं, आणि स्पर्धेचा तगडा अनुभव आहे. त्याच्या विरोधात अगदी कमी काळात चांगली तब्येत ज्याची झालेली आहे असा भोसले शाळेचा संदीप मोठे आहे. हा सांगली जिल्ह्यामधील जत तालुक्यातला कंठीचा आहे, गरिबाच्या घरातलं पोरगा आहे. दोन हजार बावीसचं अधिवेशन त्यांचा चांगलं गाजवलेलं आहे. दोन हजार तेवीसचं अधिवेशन पुलगावचं सिकंदर शेख बरोबर मातीमध्ये उपांत्य लढतीमध्ये आलता. हेही काटा कुस्ती होणार आहे. आताच ज्ञानेश्वर आसवले सर म्हटल्यासारखे या कुस्तीकडं खरं तर पाहता एक अभ्यासक दृष्टिकोनातून पाहता एक चांगली कुस्ती आलेली आहे. दादा शेळके हा अत्यंत घातकी पैलवान आहे, कधी काय करेल सांगता येत नाही, पण स्पर्धेचा आणि महाराष्ट्र केसरीच्या अधिवेशनमधला तगडा अनुभव हा विशाल उर्फ प्र प्रकाशला तगडा आहे. तो दोन हजार बावीसचा उपमहाराष्ट्र केसरी आहे. ज्याच्या घराला एक कुस्तीची परंपरा, तो सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातला आहे. एकोणीसशे सत्याऐंशीचे महाराष्ट्र केसरी तानाजी बनकर यांचा तो पुतण्या आहे. आणि काल आपण सगळ्यांनी पाहिलं की दोन हजार एकोणीसचे महाराष्ट्र केसरी, दोन हजार तेवीसचे उपमहाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर याच्याबरोबर त्यांना काल तगडी कुस्ती केलेली आहे. अगदी धक्कादायक निकाल तुम्हा आम्हा सगळ्यांना दिलेला आहे. जे कुस्ती अभ्यासक आहेत त्यांना माहित आहे, जो कालचा निकाल लागला तो अत्यंत धक्कादायक लागला, कारण सदगीर पलवान हा डोक्यानं कुस्ती करणारा पलवान आहे, हुशार आहे, चाणाक्ष आहे, पण प्रकाशनं अत्यंत कुशलतेनं कुस्ती करून एक रणनीती आखली आणि त्यामध्ये तो यशस्वी झालेला आहे. त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्यातलाच भंडारा जिल्ह्याकडनं सध्या खेळतोय विक्रम सिंह भोसले. हा कवचपूरचा आदर्श वस्ताद भारत भोसले यांचा चिरंजीव आहे. अगदी कमी काळात त्यानेही चांगली तब्येत केलेली आहे आणि चांगली प्रगती केलेली आहे. काल त्यानं अनिकेत मांगडेस पुण्याच्या पलवानावरती अगदी धक्कादायक निकाल विजय मिळवला. मिळालेल्या संधीचं सोनं केलं, मिळालेल्या संधीचा पुरेपूर फायदा विक्रमसिंह भोसलेने उचलला. हे माती विभाग महाराष्ट्र केसरीमधला तो थरार आहे. तसंच गादी विभागामध्ये पण प्रेक्षणीय लढती शिवराज राक्षे हा प्रबळ महाराष्ट्र केसरीचा दावेदार मानला जातोय. एक वेगळं वातावरण, एक वेगळं वलय त्याच्या नावाच्या भोवती अगदी तयार झालेलं आहे. तिसऱ्यांदा महाराष्ट्र केसरीची गदा घेणारच ह्या पक्क्या इरादानं तो उतरलेला आहे. कार माऊली कोकाट्याबरोबर त्याची जी कुस्ती झाली, त्याचा कॉन्फिडन्स, मनाचा त्याचा धैर्यशीलपणा पाहिला तर शिवराज राक्षे हा महाराष्ट्र केसरीचा प्रबळ दावेदार आहे. पण कुस्तीत केव्हा काहीही होऊ शकतं. एखाद्या वेळेला रणनीती फसली तर पराभूताचं तोंड पाहायला पाहायला मिळतं. जर नशिबानं साथ दिली, कष्टाचं नव्याण्णव टक्केचं यश त्याच्या पदरात मिळालं, त्याच्या आईवडिलाची पुण्य आणि गुरुची पुण्याई त्याला लाभली तर तो नक्कीच महाराष्ट्र केसरी होतो. अशा अनेक प्रेक्षणीय लढत आहेत. त्याचबरोबर मॅट विभागामध्ये म्हणजे गादी विभागामध्ये शिवराज राक्षेच्या समोर पृथ्वीराज मोहोळचं तगडं आव्हान असणार आहे.
सुदर्शन कोतकर पण आहे.
सुदर्शन कोतकर या नगर जिल्ह्याचा पैलवान आहे. तशा अनेक प्रेक्षणीय लढती सायंकाळच्या सत्रामध्ये पाहायला मिळणार आहे. मी आपल्याला विनंती करतो, अहिल्यानगरच्या पावन मातेमध्ये वाडिया पार्कच्या सुंदर मैदानामध्ये महाराष्ट्र केसरीचा थरार पाहण्यासाठी या. जसं बारा वर्षानंतर भारतामध्ये कुंभमेळावा भरतो, तो प्रयागराजला भरतोय. सर्व साधू संत बारा वर्ष गुहेमध्ये जंगलामध्ये राहून तप करत असतात, साधना करत असतात, भक्तीचा मार्ग अवलंबत असतात, मुक्तीचा मार्ग अवलंबत असतात आणि बारा वर्षानंतर ती एका ठिकाणी येतात. तसे अकरा महिना आपापल्या प्रपंचामध्ये, आपापल्या तालमीमध्ये अनेक पलवान घडवत असतात आणि त्यांचा एक कुंभमेळावाच म्हणून वर्षातनं एक घडत असतो महाराष्ट्र केसरीच्या रूपानं. आज आमदार संग्राम भैया जगताप आणि त्यांच्या सगळ्या मित्रपरिवारांनी अगदी सुंदर व्यवस्था केलेली आहे. सुंदर गॅलरी आहे, अगदी इथल्या पंचांची राहण्याची व्यवस्था सगळी सुंदर केलेली आहे. आपण कुस्तीचा आनंद घ्यावा अशी मी आपल्याला विनंती करतो.